आपला पुढचा प्रतियोगी येत yes! yes! आहे आपल्या सगळ्यांचा लाडका पप्पू म्हणजे आपल्या या स्पर्धेचे विजेते आहेत नारद बुनी म्हणजे शुभम जोरदार टाळ्या झाला पाहिजे शुभमसाठी जे स्पर्धा घेत आहेत त्यांचा मागच्या वर्षी डाव फुकला पुन्हा आपली कलाकारी दाखवण्यासाठी येत आहेत राहुल स्वामी <laughs> <laughs> मम्मी मैं फैंसी ड्रेस कंपटीशन के लिए इतनी मेहनत कर रहा हूँ प्लीज प्लीज कुछ कीजिए ना अपने महाराष्ट्र में बैठे करामती चाचा से कुछ करवाते हैं नमस्ते उह। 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 तो बोल क्या पाइजे तुला? मास्क दिखाइए संजय मास्क दाखव रे आपल्या राहुल बाबाला अरे राहुल बाबा तुम्ही बोला काय दाखवू ये मस्त लग्न अगर ये मिल जाए तो मजा आ जाए हा विकाऊ नाहीये नाही मिळणार ना। पण तुमच्यासाठी माझ्याकडे भारी काहीतरी

बाजांना स्वीकारण्यासाठी महाविकास आघाडीला निवडा